नाशिकच्या गर्दीच्या गल्लीमध्ये राहणारा रोहित शांत, अभ्यासू, पण परिस्थितीने कठीण बनवलेला मुलगा. बाप दारुडा, आई घरी नोकराणीचे काम आणि रोहित चहा पोह्याचा स्टॉल चालवत शिक्षण करत होता. त्या गल्लीत नव्याने राहायला आलेली अन्वी, इंजिनिअरिंग कॉलेजची टॉपर, श्रीमंत घरातली, पण स्वभावाने साधी. रोहितच्या स्टॉलवर पहिल्याच दिवशी तिने चहा घेतला आणि हसून thank you म्हणाली. तो हसू रोहितच्या मनात कायमचं घर करून गेलं. काही दिवसांनी दोघांची मैत्री झाली. अन्वी रोजच स्टॉलवर येऊ लागली. त्यांच्या डोळ्यांतून हजारो गोष्टी बोलू लागल्या. एक दिवस अन्वीने थेट विचारलं, "रोहित, तू एवढा चांगला असताना एवढं स्ट्रगल का करतोयस?" रोहित हसला, म्हणाला, "माझ्याकडे स्वप्न आहेत, पण त्यांना पाय नाहीत, फक्त इच्छा आहे." अन्वीचं मन भरून आलं. ती म्हणाली, "मग मी तुझे पाय बनेन." त्या दिवशी रोहितच्या आयुष्यात पहिल्यांदा त्याला कोणी आपलं वाटलं. अन्वीचा भाऊ आदित्य स्थानिक गुंडांशी सेटिंग असलेला. त्यालाही मैत्री आवडत नव्हती. एक संध्याकाळी त्याच्या माणसांनी रोहितला पकडून मारहाण केली आणि धमकी दिली, "साईडला हो, अन्वी आमच्या हद्दीचं स्वप्न आहे." रक्ताळलेल्या चेहऱ्याने रोहित घरी आला. पण दुसऱ्या दिवशीही अन्वीच्या समोर हसत उभा राहिला. अन्वीने सत्य समजताच रागाने घर सोडलं. पण आदित्य थांबला नाही. त्याने रोहितवर खोटा चोरीचा गुन्हा लावला. पोलिसात तक्रार दिली. रोहितला अटक झाली. गजाआड बसलेला रोहित, तिने नको म्हणलं असतं तर हे सगळं झालं नसतं. तेवढ्यात अन्वी आली. डोळ्यांत पाणी आणि आवाज ठाम, "रोहित, मी तुला कधीच सोडणार नाही." तिने वकील आणून त्याला जामिनावर सोडवलं. अन्वी आणि रोहित पळून जाणार होते, पण आदित्यला कळलं. त्याने रोहितला ठार मारण्यासाठी रात्री गोदामात बोलावलं. अन्वी मागेच लपून येत होती. गोदामात भांडण सुरू झालं. आदित्यने रोहितवर पिस्तूल रोखलं. त्या क्षणी अन्वी भीती विसरून धावत आली आणि आदित्यचा हात ढकलला. गोळी झाडली आणि आदित्यच पडला. गोळी त्यालाच लागली होती. रक्ताच्या तळ्यात आदित्य पडलेला. अन्वी रडत होती. रोहित थरथरत होता. दोघांनी पोलिसांना कॉल केला नाही, भीती होती. समाज, कायदा, परिस्थिती. त्या रात्री रोहितने आयुष्यात पहिल्यांदा गुन्हा लपवण्यासाठी पाय उचलला. त्यांनी मृतदेह नदीकडे नेला.
अंधारात पाण्यात ढकलला. अन्वीने थरथरत म्हटलं, "रोहित, आपण गुन्हेगार झालो." रोहितने तिचे हात पकडले. "आपण प्रेमासाठी जगतोय, पण जग राक्षसी आहे. आपण फक्त एकमेकांसाठी आहोत." पोलीस तपास सुरू झाला. संशय अन्वीवर आला आणि मग रोहितवर. शेवटी रोहितने सर्व अपराध स्वतःवर घेतला. "मी केलं, अन्वी निरपराध आहे." कोर्टात फक्त एक वाक्य बोलला, "तिला माझ्यापेक्षा जास्त प्रेम करायचं आहे आयुष्याला." अन्वी रडत उभी होती, पण रोहितने डोळ्यातून सांगितलं, "तू जग माझ्यासाठी." रोहितला शिक्षा झाली आणि जेलच्या खिडकीबाहेर रोज येणारी ती मुलगी अन्वी त्याच्या हसण्यात आजही जगते. प्रेम शुद्ध होतं, पण परिस्थितीने त्याला गुन्हेगार बनवलं. प्रेम पवित्र असतं, पण गुन्हा प्रेमाचा पर्याय नाही. तरी काही प्रेमकथा न्यायाने नाही, तर नशिबाने संपतात.